यज्ञ, जप, नामसप्ताह, श्री गुरुचरित्र वाचन, पठन, मनन, चिंतन, यज्ञयाग, चप्पल सांभाळण्यापासून तर भोजनापर्यंत या सगळ्या विभागात आपण अत्यंत उत्कृष्ट असं कामगिरी बजावलेली आहे. आणि आत्ताच आपण श्री गुरुचरित्र अध्याय क्रमांक 4 याचं सामुदायिक वाचन, पठन, मनन, चिंतन आणि स्मरण देखील केलेलं असून राज्यात, देशात आणि देशाबाहेर सुमारे 15 लाखापेक्षा अधिक भाविकांनी श्री गुरुचरित्र पारायणामध्ये भाग घेतलेला आहे. नकळत या देशाला या कार्यानं अध्यात्माकडे वळून एक संत एक संघ देशाकडे एकजुटीनं आपण निश्चितपणे भविष्यकाळात वाटचाल करू आणि तमाम मानवजातीच्या अंतःकरणापर्यंत स्वामी महाराजांचं हे कार्य पोचू. मी अधिक वेळ आपला घेणार नाही. आपण सकाळी 8 वाजेशी बाहेरून आलेला आहात. निश्चितपणे वेळेत आपणाला पोचणं क्रमप्राप्त आहे. तथापि बहुविध संकल्पना दुपारच्या सत्रामध्ये आपण ज्ञानयागातून मांडणारच आहोत. मी अधिक वेळ न घेता या दत्तजयंतीच्या आपणा सर्वांना, देशवासियांना, जगवासियांना, या पुण्यभूमीत काम करणाऱ्या तमाम भाविकांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आपणाला पुढील सूचना नियोजनकार देतील त्याप्रमाणे आपण करावं. सर्वप्रथम इथे भगिनींना इथे <clears throat> झुकतं माप सेवेचं दिलेलं आहे. गुरुवार रविवारप्रमाणे सर्वप्रथम नंबर 1च्या गेटनं भगिनी मौनानं प्रथम दरबारात दर्शनाला प्रार्थनेनंतर येतील. महिलांचं आटोपलं की पुरुष वर्ग नंबर 2च्या गेटनं दर्शनाला येतील, मौन पाळतील. गुरुचरित्र वाचकांना काही सूचना मौलिक दिल्या जातील. कृपया एक 5-10 मिनिट गुरुचरित्र वाचक जे स्त्री पुरुष प्रतिनिधी आहेत त्यांनी आपली जागा सोडू नये. आपणाला नियोजन करणारे प्रतिनिधी संवाद साधतील त्याप्रमाणे पुढे आपण वाटचाल करावी. पुन्हा एकदा मनापासून अंतःकरणपूर्वक आपणाला शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ. आत्ताच आत्ताच आपण या ग्राम अभियान जनजागर सप्ताहाचं प्रकाशन केलेलं आहे. जागतिक कृषी महोत्सव 6 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी या काळात आपण नाशिक या पुण्यभूमीत करणार आहोत. त्याची आपण सर्वांनी नोंद घेऊन या ठिकाणी विवाह संस्कार मोबाईल ॲप देखील कार्यान्वित केलेला आहे. सुमारे 1.5 लाख वधूवरांची नोंदणी झालेली आहे आणि आपल्या सर्वांच्या दृष्टीनं हे ॲप अत्यंत महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ. माईक ताब्यात.